लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
निफाड तालुक्यातील सायखेडा येथील गोदापात्रात काल दुपारी 2 वाजेच्या सुमारास पोहण्यासाठी गेलेला तरुण पाण्याचा अंदाज न आल्यानं पाण्यात बुडून बेपत्ता झाल्याची प्राथमिक माहिती हाती आलेली आहे. तर आज सकाळपासून 9 वाजेपासूनच त्याच्या शोधकार्यास गोदापात्रात सुरुवात झालेली असून सागर रमेश वाघमारे असे पाण्यात बुडाल्या तरुणाचं नाव आहे. तो 28 वर्षांचा आहे. सागर हा सायखेडा परिसरातीलच गोदानगर येथील रहिवासी आहे. काल तो गोदापात्रात पोहण्यासाठी गेलेला होता. पाण्याचा अंदाज न आल्यानं पाण्यात बुडून त्याचा मृत्यू झाल्याची प्राथमिक माहिती हाती आलेली आहे. चांदूर येथील आपत्ती व्यवस्थापन पथक आणि सायखेडा पोलीस त्याचा शोध गोदापात्रात घेत असून पथकाचे प्रमुख सागर गडाख, बाळू आंबेकर, विलास गांगुर्डे, किसन जाधव यांनी शोधकार्याला आज सकाळपासून सुरुवात केलेली आहे. मात्र अद्यापपर्यंत त्याचा मृतदेह हा हाती लागलेला नाही. Azhar Kadri, Nashik news, Saikheda.